हिंगोली शासकीय रुग्णालय चालू असलेल्या सढळ भ्रष्टाचार व गोंधळ कारभार बंद करण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य परमेश्वर श्रीराम गोरे जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. हिंगोली शहरातील शासकीय रुग्णालयामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा नसल्याने रुग्णालयामध्ये दिवसाढवळ्या चोरीचे प्रमाण वाढले आहे व रुग्णालयामध्ये येणारे लोक हे सर्वसामान्य कुटुंबातील असतात. त्यांचा दुरुपयोग डॉक्टर लोक घेत आहेत. डॉक्टरांची सुरक्षा रक्षक यांची बोलण्याची पद्धत ही अरेरावीची असून यामध्ये लवकरात लवकर सुधार करावा व बाहेरून आलेल्या गंभीर पेशंटला हाताने उचलून न्यावे लागत आहे. रुग्णालयातील कर्मचारी लोक बघत आहेत, यामध्ये सुधार करावा. रुग्णालयामध्ये व जवळील परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य वाढले आहे, या गोष्टीकडे लक्ष घालावे. बेडचे कमी झालेले प्रमाण यामुळे पेशंटना बेड मिळणे सुद्धा अशक्य झाले आहे. अपंगांची लोकांची सुद्धा या ठिकाणी गैरसोय वाढत आहे. वरील सर्व गोष्टीकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे, नसता आपल्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान जिल्हाध्यक्ष पिंटू गोरे, अ, कामगार सेना जिल्हा अध्यक्ष जगदीश देशमुख, आपले संपर्क प्रमुख ओंकार ग गलंडे पाटील. आज आम्ही अ, सरकारी दवाखाना येथे निवेदन दिलेलं आहे आणि स आपले कलेक्टर साहेब माननीय अ, साहेबाला पण निवेदन दिलेलं आहे. कारण की या ज्या भोंगळा कारभार चालू आहे स सिव्हिलमध्ये पूर्ण पूर्ण भोंगळा कारभार चालू आहे. इथून दिवसा मोबाईलला चोरी चाललेत किंवा दिवसा लोक कार्यालयाची भाषा करून हे कर्मचारी लोक कार्यालयाची भाषा करत आहेत. पदाधिकारी कोण आहे, काय आहे, कुठला आहे, यांची काही दखल घेण्यात. त्याच्यानंतर सी सी टी व्ही पण नाहीत तिथे. इथून सात मोबाईल चोरी गेलेले आहेत. मोबाईल अ, प- चोरी गेले, पुन्हा एक महिलेची पोत पण चोरी गेलेली आहे. पुन्हा पेशंटला न्यायसाठी ट्रेचर पण नाही इथं, कारण की त्यांना आम्हाला खुद आता आम्ही अपघात काल एक अपघात झाला होता, त्या त्यांना आम्हाला उचलून नेलं लागलं. डॉक्टर लोक नुसते आमच्याकडे पाहतात. आणि एक अ, ग- हे आहे की जे सिक्युरिटी गार्ड आहेत ते कार्यालयाची भाषा करतात, कारण की आम्ही पदाधिकारी, आम्हाला पदाधिकाऱ्याच्या निरसनात बात बोलणं लागेल त्यांना. हे माझी आग्रहाची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ओके.